अहो बाई शिल्पा, ओ आपल्या पिक्चरच्या टाकीजवर भला मस्त पिक्चर लागला बिचारे.
कोणता?
ओ ते माहेरची साडी.
अरे बापरे, खरंच?
हो, चालतं काय पाहाले?
हो, चला ना.
चाल मग.
हो.
गावातल्या दोन चार बाया चालल्या.
बरं, आपण जाऊ ना मग.
हा.
हो.
चालतं ना?
हो.
12 वाजता तयारी कर मग.
मी बात आता आंघोळ तयारी करतो.
हा.
काम गिम करतो, तयारी करतो.
आणि चाल मग, हो. लवकर लवकर काम आट.
बात बात येतो, हो.
बर.
कायची घाई बाई?
अहो, आज नाही का माहेरच्या साडीचा पिक्चर आहे म्हणते.
हा.
तेव्हा आता आपण माझ्या घरची बूट घालून नेत नाही मले. पण ह्या बारीनं म्हणलं चालतं का म्हणून पाय आले माहेरची साडी.
आई, माई तिकीट भरजो म्हणा, मी बी येतो.
हो, हो.
आणि आऊ पण येते, आऊ.
हो, घे घे, कर कर बरं लवकर लवकर घड्या. घे घे लवकर.
लवकर लाग.
चल चल.
चल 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 चल.
रप रप ठेवा. Oh no! मी बात तयारी करतो हा.
हा, मी का करू?
हो, तूही कर ना, मी करतो हा. चल बाई, माय, हे किचन मध्ये तर लयच सारा गळाटाच करून ठेवलाय बाई. हे लेकर आहे ना, एवढं करते, आता पटकन करतो म्हणलं, कशी आते बाई, आता न्यायला तयार झाली. घे बरं धनु, करू लाग बरं हे रप रप. पाय पसारा. उचल रप रप. चल, पटा. चल, चल ना, घे ना रप रप.
आई, थांब.
हा.
मला खरीच नेईल ना आजी?
हो, नेते ना, घे ना, उचल ना रप रप. सबन हे उचल वाचल कर, चांगला ठेव जरासा. चल, रप रप करू ना, रपकन तयारी कर, हा? हा, मी तयारी करतो आता. चल, आता पटकन तयारी करतो.
आई, फोन आला.
आता वक्तात कोणाचा फोन आला माय? उचल बरं, कोण माहित?
हा, हॅलो, आजी बोलताय का? हा, देतो, आजी म्हणते.
आजी बोलत आहे का? आता माझ्या आईने वक्तातच फोन लावायचा होता. हा, बोल आई.
हॅलो.
हा, बोल ना.
मी आई बोलते तुझी.
हा.
अहो बाई शिल्पा, तुया वहिनीची कनी डिलिव्हरी झाली.
कवा व?
हो, आज सकाळीच झाली बिचारे, 5 वाजता दवाखान्यात.
हो का?
तुया गावापासून दवाखाना जवळच आहे की नाही?
हा.
म्हटलं शिल्पाले सांगून द्याव.
हा.
तू माया सुनीसाठी थोडाशी सोजी मोजी करून आणजो बाई.
हा.
आणि डब्बा घेऊन ये, लवकर ये पण.
माय बाई, आता कशी मली बुडीने. हॅलो, मी काय म्हणतो, मी तर घरी नाही बिचारे, मी वावरात गेले हा. हो, संध्याकाळी 5 वाजता येईन मी घरी.
तर मग एक काम करतो ना मी, माझ्या सासूपाशी पैसे देतो, माझ्या सासू तुला पाठवर, मग आजच्या दिवस हॉटेलातलं निघून घे.
नाही हो बाई, हॉटेलातलं काय खाऊ बाई मी आता? त्या वहिनीले काय म्या हॉटेलातलं चारू काय बाई?
सोजी भेटते नाही तिथं, निघून घे ना आजच्या दिवस आता.
तू मालकाले सुट्टी माग ना बाई, चालली आहे.
देत नाही ना मालक सुट्टी, 5, 5:30 वाजेपर्यंत सुट्टीच नाही देत.
बरं बाई, नको येऊ.
मी पैसे पाठवतो हा.
नाही हो बाई, माझ्याजवळ पैसे गिसे आहेत, पण ते कसं सोजी घरची पाहिजे होती ना, म्हणून. जाऊ दे, नको पाठवू पैसे.
मी काय म्हणतो आई, फक्त आजच्या दिवस निभून घे तू. हो, उद्या सकाळीच मी डबा देतो लगेच आणून. हो, फक्त आजचा दिवस. बरं बरं, हो हो, ठेव मग. हो, निपटलं. चला आता माझ्या सासूला आवाज द्या.
का हो बाई शिल्पा?
हा?
इकडे बस इथं.
काऊन जाई आता बी, काय झालं?
आता तुझ्या आईचा फोन आला होता ना?
हो, ते म्हणत होती माझ्या भावजाईची डिलिव्हरी झाली, आजच्या दिवस डब्बा पाठव. पण तुम्ही काय म्हणत होत्या, माहेरची साडी पिक्चर लागला. मग आता त्या माहेरच्या साडीसाठी मी डब्बा देऊ का करून?
बाई शिल्पा, पिक्चर महत्वाचा आहे की त्या वहिनीची डिलिव्हरी महत्वाची आहे? तुझी आई एवढी संकटात आहे, तिला तुझ्या मदतीची गरज आहे आणि तू पिक्चर पाहाले चालून चालली, हे योग्य आहे का? सांग बरं. बाई शिल्पा, काही पिक्चर गिक्चरला जात नाही मी. पहिले तुझ्या मायलेने जे मायची नाही होऊ शकत ते मै काय सेवा करत? बाई शिल्पा, जे स्वतःच्या माईची होऊ नाही शकत ना, ते सासूची सेवा काय म्हातारपणात करत? मी नाही चालली पिक्चर गिक्चरले, जाय तू.
काय बुड्ढी आहे ओ हे, हौशीनं काम घेतले करून आता मी नाही या. माय, मग आत्याबाईनं बोलली ते खरीच गोष्ट आहे बाई. मी किती म्याळपणा केला बाई म्या. चल आता नाही का, मला काय करावं लागन, मी आईला फोन लावा लागन डबल आणि तिला सांगा लागन का बाई मी वावरातून आली, डब्बा बनवतो आणि येतो. काय बाई, माझ्या दिमाग नाही चालला ना, माय दिमागाला काय झालं काय माहित. काय देवा, मला कधीतरी अक्कल येऊ दे ना जराशी. मी माझ्या आईला फोन लावतो. हा हा, हॅलो आई. हा, मी नाही का वावरातून आली आता, नाही का बस आली आता, सोजी बनवतो आणि त्यासाठी डब्बा बनवतो आणि लगे 11 वाजेपर्यंत येतो. हो, मी वावराला चाट मारली. हो हो, त्यानंच आणून दिलं गाडीवर. हो, बस आत्ता येतो आई. हा हा, ठीक आहे मग ठेवतो. हो हो हो.